Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये फॅमिली वीक सुरू झालेला आहे. प्रत्येकाची फॅमिली यायला लागलेली आहे. अंकिताची आलेली आहे, DP दादाची, वर्षाताईची आणि निखीचीसुद्धा फॅमिली आलेली आहे. सर्वांच्या फॅमिली आलेली आहेत. आता पॅडी दादांचीही फॅमिली आलेली आहे. फॅमिली म्हणजे त्यांच्या दोन मुली, त्यांचं सर्वस्व असलेल्या त्यांच्या दोन मुली आलेल्या आहेत. त्यांना पाहून पॅडी दादा भावूक झालेले आहेत. बिग बॉसही म्हणतात सर्वांना हसवणारे पंढरीनाथ आता कसे ते म्हणजे रडत आहेत असं म्हणत आहेत. तर त्यांच्या दोन मुलींना पाहून त्यांना अश्रू अनावर झालेले आहेत. त्यांना आधी फ्रीज केलेलं होतं, मग नंतर त्यांच्या मुली येऊन गळ्याला मिठी मारल्याच्या नंतर त्यांना रिलीफ करण्यात आलं. रिलीफ करण्यात आल्याच्या नंतर त्या दोघींनाही मिठी मारत त्यांनी त्यांची पाठ थोपटवत म्हणजे इतकं म्हणजे प्रेमळ भाव व्यक्त करत होते, रडत होते, आनंदाश्रू होते. आणि मुलींना पण म्हणजे असं खूप आनंद झालेला आहे त्यांना म्हणजे त्यांच्या पप्पांना भेटून. आणि सगळ्याच मुली ह्या पप्पाच्या परी असतात आणि पॅडीदादांच्या मुलीसुद्धा त्यांच्या परीच आहेत आणि त्यांचा खूप जीव आहे त्यांच्यावर, ह्या असं हे दिसून येतं. आणि त्या अशा म्हणजे दार उघडल्याबरोबर पळतच आलेल्या आहेत आणि पॅडीदादाला मिठी मारलेल्या आहेत. 2 महिन्यापासून जवळपास त्यांची भेट झालेली नाही आहे. आपल्या पप्पाला 2 महिन्यानंतर पाहून त्यांना किती आनंद झाला हे तुम्ही पाहता. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल?